नवरात्री आणि इतर उपवासाच्या निमित्ताने मस्तपैकी साबुदाणा आणि बटाट्याचा किचा खमंग खुसखुशीत चविष्ट असा चिवडा कसा बनवायचा आहे ते Pratibha Firodiya's Kitchenमध्ये माझ्या छोट्या छोट्या टिप्स पाहणार आहोत. उपवासाचा खमंग चिवडा बनवण्यासाठी मी येथे नायलॉन साबुदाणा घेतलेला आहे. हा किराणा दुकानात सहज मिळतो. आपल्याला साधा जो खिचडीला साबुदाणा घेतो तो वापरायचा नाहीये. तर मी येथे साधारण दोनशे ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. आता हे पदार्थ तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. बेसिक पदार्थामध्ये दोन हिरव्या मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत, लाल मिरची घेतलेली आहे, सैंधव मीठ घेतलेलं आहे, शेंगदाणे आणि खोबरं अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे. त्यासोबत आपल्याला हवी आहे पिठी साखर. एवढ्या पदार्थामध्ये आपला चिवडा छानपैकी होतो, पण तुम्हाला आता त्या आवडीनुसार त्यामध्ये तुम्ही खिसमिस, बदामाचे काप, काजूचे काप टाकू शकता. हा चिवडा बनवण्यासाठी आपल्याला दोन कोरडे ताट पाहिजेत, दोन झारे पाहिजेत, दोन चाळण्या पाहिजेत आणि असा बटर पेपर हवा आहे. जास्त साबुदाणा फुलला जातो म्हणून आपल्याला खोलगटच कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये मी शेंगदाणा तेल अगोदरच तापून ठेवले. आता इथे महत्त्वाची टीप म्हणजे हा साबुदाणा जेव्हा आपण तेलात टाकतो ना तर त्याला एकदम कडक तेल पाहिजे. तुमचं कडक तेल नसलं तर साबुदाण्याचा चिवडा खाताना आतमध्ये कच्चा लागू शकतो. अजून आपलं तेल चांगलं तापलेलं नाहीये, तो फुलून असा खूप मोठा झाला पाहिजे. उपवासाच्या पदार्थासाठी शेंगदाणा तेल किंवा साजूक तुपाचा वापर केला जातो. आपल्याला गॅस फुल ठेवायचा नाहीये पार धुरून निघूपर्यंत, नाहीतर मग ते जळकट चिवडा होतो. आज जेव्हा तळताना आपल्याला कमी जास्त मीडियम ते बारीक गॅस करून या वस्तू तळून घ्यायच्या आहेत. तेल गरम करायला ठेवताना मी अगोदर बारीक गॅसवर ही कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेलाला ताव आलेला आहे. साधारण अर्धी वाटी मी यामध्ये शेंगदाणे घेत आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त हे पदार्थ घेऊ शकता. गॅस कमी जास्त करत आपल्याला शेंगदाणे एकदम खरपूस तळून घ्यायचे, कच्चे पण ठेवायचे नाही आणि जळकट पण होऊ द्यायचे नाहीयेत. तेलाला ताव असल्यामुळं शेंगदाणे पटकन तळून झालेले आहेत आणि आपण हे आता एका चाळणीवरती टाकूया, म्हणजे यातलं अतिरिक्त तेल ताटामध्ये निथळेल. शेंगदाणे पटकन तेलातनं काढून घ्यायचे, नाही तर ते जळकट होतात, कारण याची प्रोसेस आतमध्ये तळण्याची चालू असते. खोबऱ्याचे मी पातळ काप केलेत, ते पण आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खोबरं तळायला फार वेळ लागत नाहीये, खूप लाल खोबरं बनवायचं नाहीये. या छोट्या छोट्या गोष्टी तर आपल्याला शिकायच्या आहेत. कमी जास्त गॅस करत मी हे तळून घेत आहे आणि हे सतत आपल्याला असं ढवळत राहायचं, म्हणजे ते एका बाजूने जास्त लाल होत नाहीत. अगदी बदामीसर कलर झाला की आपल्याला हे खोबरं पटकन काढून घ्यायचं आहे. हवं तर झारीचा परत उपयोग करायचा आहे मदत म्हणून. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचा प्रयत्न करायचा आणि हे पण खोबरं आपल्याला चाळणीत घ्यायचं आहे. असं चाळणीत टाकून खोबरं आणि शेंगदाणे तळून घेतात, पण ते पटकन मग काढले जात नाही किंवा नीट तळले जात नाही, म्हणून मी या पद्धतीनेच तळून घेते. बदाम एक अर्धी वाटी घेतलेले आहेत, त्याचे पातळ काप केले आणि त्यामध्ये हे पहा असे खाली जो भुगा राहतो तो घ्यायचा नाही, कारण मग तेलामध्ये सगळं जळकट हे तुकडे उतरतात.
हे शेंगदाणे मी एक बटर पेपरवर काढत आहे. थोड्या मंद गॅसवरच मी बदाम तळून घेणार आहे. बदाम तळायला अगदी थोडासा वेळ जास्त लागतो. हे पहा, लागलेत ते खरपूस व्हायला. आता हे पटकन आपल्याला काढून घ्यायचे आहेत. गॅस बारीक करायचा आहे. चाळणीवर काढून घेतल्यामुळं अतिरिक्तचं तेल कमी निघून जातं आणि आपला चिवडा फार तेलकट होत नाही. आता तळणीचे पदार्थ म्हणलं की तेल तर येतच. असं पसरून ठेवलं म्हणजे पटकन हे पहा तेल लगेच निघून जातं. त्याच पद्धतीने मी आता हे काजू पण तळून घेत आहे. आता काजू बदाम हे तुम्हाला ऐच्छिक आहे, तुम्ही साधा पण चिवडा बनवला तरी तो अतिशय सुंदर होतो आणि ड्रायफ्रूट टाकले तर तो तो छानच होतो. काजू आपल्याला चांगल्या क्वालिटीचे पाहून घ्यायचे आणि त्याच्या पाकळ्याच करून घ्यायच्या, तशा घ्यायचे नाहीयेत. आणि काजू आतमध्ये खराब पण निघू शकतात. बदामाच्या मानाने काजू पटकन तळून होतात. कोणतेही पदार्थ आपल्याला जळकट होऊ द्यायचे नाहीयेत. शक्यतो तेलातले हे बारीक कण काढून घ्यायचे. आता दोन चार साबुदाणे मी गॅस फुल केला आहे आणि दोन चार साबुदाणे आपल्याला पहिल्यांदा टाकायचे आणि ते किती फुलतायत ते पाहायचे आणि आपल्याला असं सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे सगळीकडनं तेलाचा ताव सगळीकडनं सारखा बसतो. बऱ्याच वेळा घरी काय होतं, आपल्या हाताने साबुदाणा कच्चा राहिला जातो आणि मग तो चिवडा खायला गेला की एकदम कडक कडक लागतो. तर ते हा थोडासा बाजूला काढून ठेवायचा आणि खाऊन पाहायचा की कडक आहे का किंवा मऊ एकदम फुललाय का. आता तेलाला चांगला ताव आलेला आहे, मी गॅस बारीक केलेला आहे. सावकाश आपल्याला तेलामध्ये साबुदाणा आता तळून घ्यायचा आहे. तेलाला चांगला ताव आलेला आहे आणि सतत ढवळायचा आहे. गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे. एकदा ताव आला की ते साबुदाणा छानपैकी फुलतो, तुम्ही पाहू शकता. म्हणूनच आपल्याला मोठी कढई घ्यायची आहे आणि तेल अंगावर पण उडू शकतो, म्हणून थोडंसं काळजी घेऊन लांब उभं राहूनच हा साबुदाणा तळायचा आहे. आपल्याला एक मिनिट तो साबुदाणा व्यवस्थित तेलामध्ये आतपर्यंत तळून घ्यायचा आहे, पण जळू द्यायचा नाही. थोडा मंद गॅस केला होता, आता तो साबुदाणा चांगला व्यवस्थित तळतोय आणि हे पहा तसे हा साबुदाणा आपला फुलायला लागले, म्हणजे तो आतमध्ये कच्चा राहत नाही. आता मी सुरुवातीला जो काढला होता तो कच्चा लागतोय, म्हणून ही फार महत्त्वाची टीप आहे. गरजेनुसार कमी जास्त गॅस करतच हा साबुदाणा आपल्याला तळून घ्यायचा आहे. ही ट्रिक तुम्हाला एकदा जमली ना तर तुमचा चिवडा एक नंबर होतो. जस जसं मी तो साबुदाणा तळतेय तसा तसा तो फुलत जातो. आता आपल्याला हा लाल नाही होऊ द्यायचा, पण आपल्याला कळतो साधारण की आता हा तडतड वाजायचा एकदम बंद झाला आहे, म्हणजे थोडेसे आतमध्ये साबुदाणे आहेत तसे. आता आपला हा साबुदाणा एकदम मस्तपैकी फुललेला आहे आणि हा मी परत एका चाळणीवर काढून घेत आहे. हे चाळणीवर काढून घेणं फार गरजेचं आहे, कारण यामध्ये जे तेल असतं ना, आपल्याला जास्त तेलकट चिवडा नको असतो, मग हे अतिरिक्तीचं तेल निघून जातं. आता मी अगोदर जो साबुदाणा तळला होता तो आतमध्ये अक्षरशः कच्चा आहे, म्हणून पहिल्यांदा चार पाच साबुदाणे तळून घ्यायचे. ते पहा परत अजून हा मोठा होणार. आता हा कमी तळलेला कच्चा लागतो खायला. हा साबुदाणा तळलाय पण मी हा बाजूलाच ठेवलेला आहे. थोडा थोडा साबुदाणा घेऊन मी या पद्धतीने साबुदाणा तळून घेते.
सुरुवातीला गॅस आता ताव आलेला आहे. सुरुवातीला गॅस आपल्याला थोडा मंद राहू द्यायचा आहे, हलवत राहायचं आहे सतत साबुदाणा आणि मग मोठा गॅस करायचा आहे. ही साबुदाणा तळण्याची अतिशय महत्त्वाची टीप आहे. गॅस फुल आहे ने हळूहळू साबुदाणा कसा फुलतोय ते. शक्यतो मोठी आणि ॲल्युमिनियमची कढई तळायला घेतलं म्हणजे ते तळणं सोपं जातं. गॅस आता बारीक करून टाकलेला आहे. भले मग एक मिनिट अजून त्याच्यामध्ये साबुदाणा असा खालीवर करत राहिला तरी आतमध्ये कच्चा राहत नाही. साबुदाणा काढायची पटकन गडबड करायची नाही. मध्यम आकाराचे तीन बटाटे मी स्वच्छ धुवून वरची सालं काढून ह्या मोठ्या बाजूने किसणीने किसून घेतलेत लांब लांब आणि ते एक तास साधारण फॅन खाली सुकवलेले आहे. पण झालं काय, जेव्हा ते सुकायला आले तेव्हा तो किस माझा असा लालसर पडला. आता ही बटाट्याची क्वालिटीवरती अवलंबून आहे. तसा बटाट्याचा किस पांढरा शुभ्र होतो, पण आता हे लाल झालेत. पण तरी तुम्हाला हे का दाखवते तर तुमचे पण असे झाले तर टेन्शन घ्यायचं नाही, बटाटे चांगलेच आहेत, फक्त त्याचा रंग बदललाय. दोन तीन पाण्याने किस धुतला तर तो पांढरा शुभ्र होतो आणि तो सुकून घ्यायचा आहे कपड्यावर. आता मी काय केलं, सुकायला ठेवला आणि वरून एक थोडंसं सुती कपड्यांनी पण त्याचं पाणी निथळून घ्यायचा प्रयत्न केला, म्हणजे त्यातलं पाणी बऱ्यापैकी निघतं. साधारण मी एक ते दीड तास हे फॅन खाली ठेवलेलं होतं. असा सुट्टा किस आपला झालेला आहे. थोडं थोडं बटाट्याचं किस घेऊन कमी जास्त गॅस करत तळायचा आहे. फार लाल पण करायचा नाही आणि कच्चा नाही ठेवायचा. कच्चा ठेवला तर सगळा चिवडा सादळून जातो. हा पहा तुम्ही, मी तळून पाहिला अगोदर, हा अगदी असा कुरकुरीत झालेला आहे. पहा, कमी जास्त गॅस करत हा बटाट्याचा किस मी कुरकुरीत होऊपर्यंत तळून घेतलेला आहे. नंतर मी परत एक बटाटा वेळेवरती किसून घेतलाय, पण तो पण लाल पडलेला आहे. आता हे माझ्या प्रथमच असं झालंय, म्हणजे हे असं होऊ शकतं. तर आपण हे पदार्थ फेकून न देता, वाया न घालवता हे तळून घ्यायचे. खायला काही वाईट लागत नाही, छानच लागतात. तेल गरम आहे, आता काळजीपूर्वक या मिरच्या आपण यामध्ये तळून घेऊया. साबुदाणा आणि बटाट्याच्या किसमधलं ते अतिरिक्तचं तेल हे पहा ताटात आल्यामुळं आपला चिवडा तेलकट कमी होतो. ह्या मिरच्या अशा सतत हलवत राहायच्या आहेत, कच्च्या नाही ठेवायच्या, नाही तर मग चिवडा सादळतो. उपवासाला काही ठिकाणी हिरवी मिरची वापरतात, कुणी लाल मिरची वापरतात, कुणी मिरी पावडर वापरतं, जिरे वापरतं आणि अगदी म्हणजे कोथिंबीर पण वापरतात. तर मी कोथिंबीर आणि कढीपत्ता वापरत नाहीये, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. जर तुम्ही हिरवी मिरची उपवासाला खात नसाल तर तुम्ही लाल मिरची टाकू शकता. मिरची तळताना ती मंद गॅसवरच तळायची आहे, नाही तर मोठ्या गॅसवर तळली तर ती जळून जाते आणि चव बिघडते चिवड्याची. कुरकुरीत होऊपर्यंत ही मिरची मी तळून घेतलेली आहे. आता एक मोठ्या परातीत आपण हे तळलेले साबुदाणे काढून घेतलेले आहेत. मी जे सांगितलं होतं बारीक तुकडे तुम्ही तळण्यात टाकू नका, तर हे बाजूला ठेवले, नाही तर तुम्हाला तेलामध्ये एकदम सगळं ते तेल काळं काळं होऊन जातं. यामध्ये शेंगदाणे घेऊयात, तळलेलं खोबरं घेऊया आणि थोडेसे बदाम, काजू.
मूठभर किसमिस घेतलेली आहे. चवीनुसार सैंधव मीठ घेतलंय. आता सध्या पाऊस पडतोय, मीठ थोडं सादळलेलं झाल्यामुळं मी ते कढईमध्ये गरम करून घेतलेलं आहे. तळलेली हिरवी मिरची घ्यायची आहे. थोडा तिखटपणा लागण्यासाठी तळलेली मिरची थोडीशी अशी चुरगळून टाकली तरी चालू शकते. एक चमचा पिठी साखर घेतली आहे. हे सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सगळीकडे त्याची चव छान उतरते. बटाटा चिवडा एका ताटलीमध्ये घेऊन यामध्ये पण थोडंसं चवीनुसार सैंधव मीठ, अगदी थोडीशी साखर, ही तळलेली मिरची थोडीशी चुरडून घेतलेली आहे, शेंगदाणे आणि खोबरं, थोडेसे ड्रायफ्रूट, थोडीशी किसमिस घेतलेली आहे. तुम्ही लाल मिरची खात असाल तर कमी तिखटची लाल मिरची थोडीशी यामध्ये टाकायची आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची घ्या किंवा लाल मिरची घ्या. बटाट्याच्या चिवड्यामध्ये पण थोडीशी लाल मिरची घेऊया आणि मिक्स करूया चांगलं. आता हे दोन्ही चिवडे चांगले व्यवस्थित एकत्र करून घेऊया. यातलं अतिरिक्तचं तेल उतरावं म्हणून मी हा सगळा चिवडा थोडा वेळ टिश्यू पेपरवर काढून घेणार आहे आणि नंतर बरणीमध्ये किंवा डब्यात भरून ठेवायचा आहे. खुसखुशीत मस्त खमंग असा कुरकुरीत चिवडा आपला बटाटा साबुदाण्याचा तयार झालेला आहे. हा चिवडा तुम्ही अवश्य बनवायचा आहे आणि जेव्हा रोज फराळाचं खाताल त्याबरोबर मस्त चटकमटक चव या चिवड्याची तर छानच लागणार आहे. हा चिवडा तयार झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये किंवा एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा आणि रोज रोज त्याचा आस्वाद घ्या. आपले अभिप्राय द्यायला विसरायचे नाहीये.